मुलांची काळजी घेता घेता आपण एक गोष्ट प्रामुख्यानं विसरतो, ती म्हणजे आपली स्वतःची काळजी घेणं. बरोबर ना आईबाबांनो? नमस्कार, मी Priya Shekhar घेऊन आले आहे अगदी महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय आपल्या सगळ्यांचा. मुलांचं खाणं पिणं, त्यांचे छंद, आरोग्य, मानसिक शारीरिक शांतता त्यांची, या सगळ्याकडे आपलं बारीक लक्ष असतं. पण या सगळ्यामध्ये आपण स्वतःची काळजी घेतो का हो? पालकांचं मानसिक आरोग्य आणि health care आजचा विषय घेऊन आले. चला सुरू करूया. आई बाबांनो, आपलं मानसिक आरोग्य सांभाळताना या काही महत्त्वाच्या गोष्टी आपण नक्की करायला हव्या. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे भावना स्वीकारा. रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये राग, चिडचिड, तणाव या सगळ्या गोष्टी अगदी नैसर्गिक आहेत. आपल्या ह्या भावना दाबण्यापेक्षा त्या स्वीकारा, त्यांना समजून घ्या आणि त्यावरती काय उपाय करता येतील ते पहा. याचं एक एक्झाम्पल घ्यायचं म्हणजे, मला आज खूप थकल्यासारखं वाटतंय, अशा वेळेला मी शांत बसायला हवंय, बरोबर ना? पण आपण अगदी याच्या विपरीत करतो. मला थकल्यासारखं झालंय असं आपण इतरांना सांगत बसतो आणि पुन्हा समोरच्याने आपली भावना किंवा आपली जाणीव किंवा आपला थकवा समजून घेतला नाही तर आपण त्यांच्यावर आणि स्वतःवर सुद्धा चिडचिड करत बसतो. तर अशा वेळेला सगळी कामं, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपल्याला शांत राहणं, शांतपणे एका ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात बसणं खूप गरजेचं असतं. दुसरी टीप म्हणजे स्वतःसाठी वेळ काढा. रोज फक्त 15 मिनिटं तरी चांगलं संगीत ऐकणं, ध्यान करणं, चालायला जाणं या गोष्टी नियमित करायला हव्यात. ही छोटीशी विश्रांती तुमचं मन रिफ्रेश करते. तिसरी टीप आहे समर्थन घ्या. म्हणजे काय, तर सगळ्या गोष्टी घरात घरात घडणाऱ्या ह्या स्वतःवर घेऊ नका. काही गोष्टींमध्ये अडचणी असतील तर त्या मित्रांशी, मैत्रिणींशी, जोडीदाराशी मोकळेपणाने बोला. हसून खेळून गप्पा मारा. तणाव अगदीच वाढत असेल तर काउन्सिलरची मदत घ्यायला सुद्धा विसरू नका. ते सुद्धा खूप गरजेचं असतं या सगळ्या तणाव देणाऱ्या गोष्टी मॅनेज करण्यासाठी. चौथी टीप आहे परिपूर्ण पालक होण्याचा हट्ट सोडा. आपल्यापैकी कोणीच 100% परिपूर्ण असूच शकत नाही. चुका ह्या प्रत्येकाकडून होतात, आईकडून, बाबांकडून, सगळ्यांकडून होत असतात. त्या स्वीकारा आणि त्याच्यातून शिका. एक मंत्र देते, परफेक्ट पॅरेंट होण्यापेक्षा प्रेझेंट पॅरेंट बना. जेव्हा मुलांना गरज असेल तुमच्या असण्याची त्यांच्यासोबत, तेव्हा त्यांच्यासोबत फक्त असा. परफेक्शनची गरज नसते.
तर ह्या होत्या काही टिप्स आपलं मानसिक आरोग्य कसं चांगलं ठेवायचं ह्याच्या. आता आपण आपल्या हेल्थ केअरबद्दल बोलूया. आरोग्याची काळजी घेण्याकरता या काही टिप्स मी तुम्हाला देते. त्यापैकी सगळ्यात पहिली म्हणजे पुरेशी झोप. अपुरी झोप is equal to चिडचिड प्लस तणाव. हा फॉर्म्युला नेहमी लक्षात ठेवा. झोप पूर्ण नाही झाली तर तणाव येणं साहजिक आहे आणि त्यानं चिडचिड होणं अगदी स्वाभाविक आहे. झोपेची आणि उठण्याची एक ठराविक वेळ पाळलीच गेली पाहिजे. दुसरं म्हणजे संतुलित आहार. मुलांना जसं आपण शिकवतो तोच नियम आपण सुद्धा पाळा. फळं, भाज्या, डाळी यांचा आहारामध्ये भरपूर समावेश करा आणि गरजेनुसार भरपूर पाणीसुद्धा घ्या. तिसरी टीप आहे शारीरिक हालचाल. आता याच्यामध्ये व्यायाम, योगा, प्राणायाम, चालायला जाणं या सगळ्या गोष्टी नियमितपणे करायलाच हव्यात. यामुळे आपल्यातली ऊर्जा आणि आपला मूड दोन्हीही सुधारतं. यासाठी मुलांना सुद्धा सोबत घ्या, म्हणजे हा फॅमिली टाईम तयार होईल. चौथी टीप आहे आरोग्य तपासणी. रोजच्या जीवनामध्ये छोट्या छोट्या आपल्या दुखण्यांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. नियमित डॉक्टरांकडे जाऊन चेकअप हा करूनच घ्यावा. तिसरा पार्ट म्हणजे तिसरी गोष्ट म्हणजे छोट्या गोष्टी पण मोठा फरक. यात काय काय येतं ते पाहूया. ध्यान आणि जर्नलिंग म्हणजे काय? तणाव आला की ध्यान करणं, तणाव नसला तरीसुद्धा ध्यानाची सवय ठेवणं. जर्नलिंग म्हणजे आपल्या मनात असलेली गोष्ट रोजच्या रोज लिहून ठेवणं, यानं मन नक्कीच हलकं होतं. दुसरं म्हणजे सोशल मीडियाला मर्यादा घाला. सोशल मीडिया आपण जेवढा पाहत राहू, आपण इतरांच्या जीवनाशी, इतरांच्या परिवाराशी, आपल्या परिवाराची किंवा आपली स्वतःची तुलना करत राहतो. ते टाळायला हवंय. तुलना टाळायलाच हवी आहे. तिसरी गोष्ट आहे कुटुंबासोबत वेळ घालवणं. जेवायला एकत्र बसणं, फिरायला एकत्र जाणं, खेळ खेळणं, या सगळ्या गोष्टींमुळे फॅमिलीचं बॉन्डिंग चांगलं राहतं आणि परिणामी आपलं मानसिक स्वास्थ्यसुद्धा चांगलं राहतं. चौथी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाही म्हणायला शिका. जास्त जबाबदाऱ्या उचलल्या की ताण वाढतो. गरज पडली तर आता मला शक्य नाही असं ठामपणे सांगायला शिका. पण तणाव आपणहून डोक्यावर ओढून घेऊ नका. शक्य असेल तेवढंच करा आणि तेवढंच स्वीकारा. एक फॉर्म्युला कायम लक्षात ठेवा, आनंदी पालक आनंदी मूल. तुमचं आरोग्य, तुमची मानसिक शांतता ही तुमच्या मुलांसाठी सगळ्यात मोठी भेट आहे, हे कायम लक्षात ठेवा. म्हणून स्वतःची काळजी घ्या, तुमचं आरोग्य, तुमचं आनंदी असणं हे तुमच्या कुटुंबाचं सुख आहे. तेव्हा तुमचे असे जर कोणी मित्र मैत्रिणी दुखी आत्मा होऊन बसलेले असतील आणि सगळा काही तणाव स्वतःवर ओढून घेत असतील तर यांना, अशा दुखी आत्म्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. यामध्ये आणखी काही ॲडिशन करावं असं तुम्हाला वाटत असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, मस्त रहा. नमस्कार.